श्रीराम. आज मी श्री ज्ञानदेव पाठातला भावार्थ दीपिका हा अभंग म्हणणार आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. भावार्थ दीपिका भाविका कारणे स्वये नारायणे कथियेली स्वये नारायणे कथियेली. विष्णूचा प्रत्यक्ष हा की अवतार कृपेचा सागर ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव. रचुनिया ओवी गीता टीका केली बद्ध मुमुक्षुंसी उद्धाराया श्रवणे पठणे अर्थी प्रवेशता, सुखे येई हाता मोक्ष पंथ. युक्तीची या खुणा पावोनी साधक, प्रेमे आत्महित साधतसे, प्रेमे आत्महित साधतसे. कर्मियोगी ज्ञानी सकला विश्रांती, मुक्तिवरी भक्ती ग्रंथी. नाथपंथी सिद्ध उपदेश शिवाचा, सांगे वैष्णवांचा देव येथे. दिव्य गूढ भला शुद्धनाथ पंथ, मार्ग भागवत एक केला, न केला याती कुळाचा विचार. जड जीवा पार उद्धराया. ज्ञानदेव माऊली मंत्र हा जपता, मकरंद धन्यता सुख लाहे.
मकरंद धन्यता सुख लाहे. भावार्थ दीपिका भाविका कारणे स्वये नारायणे कथिली, स्वये नारायणे कथिली.
या लागी सांडुनी विषय आस्था परमार्था भजावे. केवळ झालिया परमार्थपर म्हणसी आहारे वीण न राहे शरीर, तेच निर्धारी साचार गुरु अजगर म्या केला. उद्योगे वीण आहारू अयाचित सेवी अजगरू, डंडळोनी न सांडी धीरू निधडा निर्धारू पै त्याचा. स्वभावे तो मुख पसरी सहजे पडे जे भीतरी, सरस नीरस विचारू न करी आहार अंगीकारी संतोषे. तैशीच योगियांची गती सदा भाविती आत्मस्थिती, यदृच्छा आले ते सेविती रस आसक्ती सांडूनी. योगियांचा आहारू घेणे काय सेविले हे रसना नेणे, रसना पंगिस्त नाही होणे आहारू सेवणे निजबोधे. आंबट तिखट तरी जाणे परी एके स्वादे अवघे खाणे, सरस नीरस काही न म्हणे गोड करणे निज गोडिये. मुख पसरलिया निर्धारा स्वभावे रिगालिया वारा, तोची आहारू पै अजगरा तेणेची शरीरा पोषण. तैशीच योगियांची स्थिती वाताशने सुखे वर्तती, आहारा लागूनी पुढिला प्रती न ये काकुलती सर्वथा. थोडे बहु सरस निरसासी हे काही म्हणणे नाही त्यासी, स्वभावे जे आले मुखासी ते सावकाशी सेवितू. अजगरासी बहुकाळे यदृच्छा आहारू न मिळे, तरी धारणेसी न टळे पडिला लोळे निजस्थानी. तैसे योगियासी अन्न बहुकाळे न मिळे जाण, तरी करुनिया लंबासन निद्रेविण निजतू. निद्रा नाही तयासी.
परी निजे निजी अहर्निशी बाह्य न करी उपायासी भक्ष्य देहासी अदृष्टे. अदृष्टी असेल जे जे वेळे ते ते मिळेल तेणे काळे या लागी त्याचे ज्ञान न मैळे धारणा न ढळे निजबोधे. अजगरासी बळ उदंड देहो पराक्रमे प्रचंड परी न करी उद्योगाचे बंड पसरुनी तोंड पडिलासे. तैसाची योगिया केवळ शरीरी असे शारीर बळ बुद्धीही असे अतिकुशळ इंद्रिय बळ पटुतर. आहारा लागी सर्वथा हेतु स्फुरो नेदी चित्ता काया वाचा तत्वता नेदी स्वभावता डंडळू. स्वप्न जागृती मुकला सुषुप्ती सांडोनी निजेला शून्याचा पासोडा झाडिला निजी पहुडला निजत्वे. अजगर का गुरु केला याच्या संबंधीचं निरूपण झालं. अजगर अन्न शोधण्यासाठी धावपळ करत नाही, एका ठिकाणी पडून राहतो आणि जो त्याच्या जवळ येईल त्याला, त्याच्या मुखाजवळ येईल त्याला तो भक्षण करतो. अर्थ एवढाच घ्यायचा की आहाराकरता, अन्नाकरता जे जसं येईल तसा अजगर स्वीकारतो. स्वाद, सरस, नीरस या गोष्टी पाहत नाही आणि अन्नासाठी म्हणून विशेष प्रयत्न करत नाही. एक वाचत असताना दुसऱ्या गोष्टीला छेद न देता वाचायचं, हे एवढ्याच करता अजगर गुरु म्हणून घेतला. याचा अर्थ योग्यांनी कर्म करू नयेत, कसलीच धावपळ करू नये, अजगरासारखं पडून राहावं असा न घेता अजगर जसं आहाराकरता आटापिटा करत नाही एवढ्याच अर्थाने हे घ्यायचं. बाकी योगी असेल तो समोर जे येईल ते शरीराकरता आवश्यक म्हणून स्वीकारतो. खाण्याकरता किंवा जेवणाकरता योगी प्रमाणापेक्षा बाहेर उतावीळ होत नाही. जे यदृच्छया आणि त्यावेळेला मिळेल ते तो स्वीकारतो, घेतो. सामान्यपणाने कार्यालय कोणतं आहे, हे कार्यालयात जेवण कसं मिळतं जेवणाचं आपल्या मनात जे घर करून राहिलेली असते गोष्ट, किंवा एका ठिकाणी जागा मिळाली नाही, भली मोठी वेटिंग लिस्ट आहे म्हणून दुसरीकडं, पण दुसरीकडं म्हणजे परत 5-7 किलोमीटरवर दूर, तिथं चांगलं अन्न मिळतं म्हणून इतकी पळापळ करणं, अन्नाकरता काय काय केलं जातं, हे सामान्यपणाने प्रत्येक व्यक्ती या तऱ्हेने करतच असते. योगी असं करत नाही असं सांगितले. योग्यांनी अजगराचा हा गुण घेतला, कारण योगी अन्नाकरता जर इतका धावपळ करेल, म्हणजे रसने करता, रसा करता, त्याच्यातच देहबुद्धीची सगळी लक्षणं दडून राहिलेली आहेत. म्हणून जे जसं समोर असेल ते मोठ्या आनंदाने स्वीकारतो. अजगराचा तेवढाच गुण बरं का, याच्यापेक्षा जास्त गुण काही नाहीये. शरीर पोषण आहे तर ते परमार्थाकरता असं योगी समजतो. असं योग्याचे आणि पुढचे पुष्कळच भाग आहेत. भूक लागली तर पटकन कुठेतरी खाऊन रिकामं होणं, घरात अथवा जिथं गेलेले असू तिथं पदार्थांकडेही विशेष न पाहता मानवतील पचतील असे पदार्थ फक्त तो घेईल, एवढाच त्याचा अर्थ. अजगर या कारणाकरता अवधूतांनी गुरु केला. बळ प्रचंड अजगराच्या ठिकाणी, देहो पराक्रमे प्रचंड, बळ उदंड, पण आहाराकरता उद्योगाचं बंड करत नाही. उद्योगाचं बंड योगी परमात्म प्राप्ती करता करेल, आहाराकरता नाही, असा अर्थ. समुद्र जो गुरु करणे त्याची परिसपा लक्षणे. मग समुद्राला गुरु केलं अवधूतांनी. का केलं? गंभीरत्व पूर्णपणे निर्मळ असणे इत्यादी. समुद्र सदा सुप्रसन्न, योगी सदा प्रसन्न वदन, केव्हाही धुसमुशिलेपण नभे जाण निजबोधे. मीनल्या सरितांचे समळ जळ, समुद्र डहुळेना अति निर्मळ, तैसी नाना कर्मे करिता सकळ, सदा अविकळ योगिया. जळे गंभीर सागर, योगिया स्वानुभवे गंभीर, वेळा नुल्लंघी सागर, नुल्लंघी योगीश्वर गुरु आज्ञा.
गंभीर याचा अर्थ पार लागत नाही. समुद्र गंभीर याचं कारण समुद्राचं जे जळ असतं ते इतका मोठा साठा असतो की तो सहज स्थिर आणि अपार असल्यामुळं गंभीर असतो. खोल पाणी असलं की सहज शांतपणाने वाहतं, तिथं खळखळाट नसतो. समुद्राच्या आत अतिशय अतिशय शांत, म्हणून त्याला गंभीर म्हटलेलं आहे. योगी स्वानुभवाने गंभीर असतो. त्याचा अनुभव शांतीचा असल्यामुळं तो बाहेरून गंभीर असल्यासारखा दिसतो. तो शांत असतो, बाहेरून त्याला गंभीर म्हटलं जातं. वेळा नुल्लंघी सागर, भरती ओहोटीच्या वेळा नुल्लंघी योगीश्वर गुरु आज्ञा. समुद्री न रिघवे भलत्यासी, तो बुडवी जल कल्लोळेसी, योगिया बुडवी संसारासी, भावे त्यापाशी गेलिया. जो रिघणे निघणे जाणे जळी, तो समुद्री करी आंघोळी, येरासी लाटांच्या कल्लोळी कासाकुळी करीत असे. तैसीच योगियाची स्थिती सलगी न करवे भलतियासी, आप भये भीती आपैसी, तो भाविकासी सुसेव्य. जाहल्या धनवंतु व्यवहारा, उपायी नुल्लंघवे सागरा, तैसा नुल्लंघवे योगीश्वरा, नृपा सुरनरा किन्नरा. धनवंत पुष्कळ आहे आणि पुष्कळ पैसे देईन असं कबूल केलं तरी देखील समुद्राच्या समोर त्याचा जसा काही उपाय चालत नाही, तसं नृपा सुरनरा किन्नरा धनाच्या योगाने योगीश्वराला आपलंसं करू असं म्हटलं तर ते शक्य होत नाही. मळू न राहे सागरी, लाटा सरिसा टाकी दुरी, तैसाची मळू योगिया भीतरी, ध्याने निर्धारी न राहे. समुद्री मिनली ताम्रपर्णी, तेथ जाहली मुक्ताफळांची खाणी, योगिया मिनली श्रद्धा येऊनी, तेथ मुक्त खाणी मुमुक्षा. जो समुद्रा माझी रिघोनी राहे, तो नाना परीची रत्ने लाहे.
योगिया माझी जो सामाये त्याचे वंदिती पाये चिद्रत्ने. जैशी समुद्राची मर्यादा कोणासी न करवे कदा, तैसी योगियांची मर्यादा शास्त्रा वेदा न करवे. योगी बोलतील ते शास्त्र होतं. योग्यांना मर्यादा शास्त्र सांगत नाही. शास्त्रामध्ये योग्यांनी किंवा ज्ञानी पुरुषांनी आचरण कसं करावं याच्याबद्दल काही सांगितलेलं नाही. ज्ञानी पुरुष जे आचरण करतो त्याचं वर्णन शास्त्र करतात, ते ज्ञान म्हणून ओळखलं जातं, त्याला ज्ञान म्हणतात. पण ज्ञान हे योग्याला किंवा ज्ञानी पुरुषाला मर्यादेमध्ये बांधून ठेवत नाही. प्रवाहे वीण जळ, समुद्री जेवी निश्चळ, मृत्यू भये वीण अचंचळ असे केवळ योगिया. समुद्री प्रवाहो नव्हे काही, सदा पूर्ण ठाईंच्या ठाई, तैसे योगिया जन्म मरण नाही परिपूर्ण पाही सर्वदा. समुद्र लक्षणे साधिता अधिक दशा आली हाता, ते योगियांची योग्यता परिसतत्वता सांगेन. समुद्रा माझी जळ लाटाखाली अतिचंचळ, योगिया अंतरी अतिनिश्चळ नाही तळमळ कल्पना. समुद्र क्षोभे वेळोवेळे, योगिया क्षोभे ना कवणे काळे, सर्वथा योगी नुचंबळे योगबळे सावधू. समुद्री भरते पर्व संबंधे, योगिया परिपूर्ण सदानंदे. म्हणजे योग्यापुढं समुद्रही कसा अपूर्ण याचं वर्णन काही केलंय. समुद्री चढू वोहटू चांदे, योगिया निजबोधे सदा सम. समुद्र सर्वाप्रती क्षार, तैसा नव्हे योगीश्वर, जो सर्वा जीवासी मधुर बोधू साचार पैत्याचा. जयासी बोधू नाही पुरता, अनुभव नेणे निजात्मता, त्यासी कैची मधुरता जेवी अपक्वता सेंदेसी. सागरी वरुषल्या घन वृथा जाये ते जीवन, तैसा योगिया नव्हे जाण सेविल्या व्यर्थपण येवो नेदी. अल्पही योगिया होये घेता, तेणे निवारी भवव्यथा, या लागी मुमुक्षी सर्वथा भगवत भक्ता भजावे. वर्षाकाळी सरिता सकळ घेऊन आल्या अमूप जळ, तेणे हरुषे जेना प्रबळ न चढे जळ जळाब्धी. ग्रीष्म काळाची प्राप्ती सरितांचे यावे राहती, ते मानुनिया खंती अपापती वोहटेना.
तैसेची योगियांच्या ठाई नाना समृद्धी आलिया पाही, अहंता न धरी देही गर्वू काही चढेना. समृद्धी वेचिल्या पाठी खंती नाही योगिया पोटी, तो नारायण पर दृष्टी सुख संतुष्टी वर्ततू. संपत्ती माझी असता मी संपन्नू हे नाठवे चित्ता. दरिद्र आलिया दरिद्रता नेणे सर्वथा योगिया. दरिद्र आणि संपन्नता दोन्ही समान त्याचिया चित्ता, नाही प्रपंचाची आसक्तता. नारायण पर तत्वता निजबोधे. या प्रपंचाचा कठीण लागू नाशासी मूळ स्त्री संगू, येची विषयी गुरु पतंगू केला चांगू परियेसी. पतंग जो दिव्याकडं झेप घेऊन आपलं जीवन संपवतो, हरी, त्याला गुरु केलं. पुढच्या वेळेला चला मंडळी, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संत जय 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 रघुवीर समर्थ.